नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण ऐकणार आहोत स्त्री गुणांचा जागर. एक नवीन कविता आपल्याला आली आहे, ती घेऊन आले आहेत कवयित्री वैशाली वर्तक, राहणार अहमदाबाद, गुजरात. आणि त्यांच्या कवितेचं शीर्षक आहे स्त्री एक कलाकार. चला तर मग ऐकूयात. कुटुंबाच्या इच्छापूर्तीसाठी संसारात कष्ट झेलते. कुटुंबाच्या इच्छापूर्तीसाठी संसारात कष्ट झेलते. देऊनी स्वतःस झोकून आकाश पण सहज पेलते. मायेचा सागर हृदयी ममतेची सदा छाया. कठीण प्रसंग जराही येता तत्पर असे झिजवण्या काया. घरदार मुले कुटुंबियांना सुखी करणे विचार ध्यानी. घडविणे संस्काराने शिल्प हीच कल्पना सदा मनी. सीतारमण संरक्षण मंत्री भूषविले स्त्रीनेच मंत्रीपद. अशा असता एक एक नारी शोभत नाही अबला पालुपद. घेते उंच भरारी जीवनी धारणा मनी माझेच आकाश. घालीन गवसणी नभात दाविन नारी शक्तीचा प्रकाश. स्त्री शोभते नाना रूपात मातृत्वपदी शिल्पकार. जगी घडविते पाल्याला असे स्त्री एक कलाकार. जगी घडविते पाल्याला असे स्त्री एक कलाकार. धन्यवाद.